आपले आपण आमदार म्हणून ज्ञानेश्वर म्हात्रे यांना सुद्धा निवडून दिलं. प्रत्यक्षात ते पूर्वी तर भाजपचे म्हणून त्यांना आपण या भागातलं तिकीट दिलं. याआधी संजय केळकर होते, त्याच्या आधी मोते सर होते, अशोकराव मोडक होते आणि भारतीय जनता पार्टीची ही सीट होती, ती आपण ज्ञानेश्वर म्हात्रे यांना दिली. अलीकडच्या काळामध्ये आपण आता सांगू शकत नाही की ते कोणत्या पक्षात आहेत. आम्हाला थोडीशी खंत आहे की आमच्या कार्यकर्त्याला जर काही ज्ञानेश्वर म्हात्रेंच्या एखाद्या लेटर पॅडवरती एखादं विकास काम मिळालं तर कार्यकर्त्याला वाटेल की बाबा, आपण याचं काम केलं काहीतरी. पण आज जे पण काही विकास कामं आहेत ती त्यांच्या शिवसेनेच्याच लोकांना मिळाले जातात. या महामंत्री आपला संघटक या ठिकाणी आले असते तर आज मी निश्चित त्यांना सांगणार होतो की कुठेतरी वरच्या लेवलला येते सांगा की बाबा, आम्ही सुद्धा यांना निवडून आणण्यासाठी अथक प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा पार्टीला सुद्धा उपयोग झाला पाहिजे. मी 25 वर्षापूर्वी भाषण करतो तेव्हा बोलायचो की ठेकेदार असणारा पार्टी चालू शकत नाही किंवा नगरपालिकेच्या जीवावरती कोण पार्टी नाही चालू शकत. पण आता कन्सेप्ट बदललेली आहे की राष्ट्रीय अध्यक्षापासून तर खालपर्यंत पार्टीच्या कार्यकर्त्याला काम मिळालं पाहिजे. तो पार्टीसाठी झगडत असतो, त्याच्या विभागामध्ये तो आपले कार्यक्रम करत असतो, त्याला कुठेतरी चार पैसे मिळाले कसल्या ना कसल्या तरी माध्यमातून तर निश्चित तो त्या भागामध्ये आपल्या पक्षाचं काम चांगलं करेल आणि त्याची गरज आहे. हे पूर्वी नव्हतं, पण आज याची गरज आहे. पार्टीचा बेस पण थोडा बदलत चाललेला आहे आणि हे बोलणं, उघड बोलणं कोण बोलू शकत नाही. खरं तर मी पण माईकवरती बोलायला नाही पाहिजे, पण आज गरज आहे आणि मी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्यासोबत तुम्ही आम्हाला जेव्हा घेऊन जाणार आहेत तेव्हा माझी या बदलापूरच्या कार्यकर्त्यांची खंत ही बोलून दाखवणार आहे.